मान्य अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो की राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो प्रस्ताव अध्यक्ष करता मांडलेला आहे मी त्याला अनुमोदन देतो अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्याचा जो प्रस्ताव मांडलाय आहे त्याला मी अनुमोदन देत आहे अध्यक्ष महोदय हे आपल्या अनुमतीनं श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे चा, अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव आणतो अध्यक्ष महोदय राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांनी विधानसभा अध्यक्षपदासाठी श्री राहुल नार्वेकरजी यांचा जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो आता मी पै पे, पहिला प्रस्ताव मतास टाकतो प्रश्न असा आहे की राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अनुकूल असती त्याने होय म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत एक एक मताने प्रस्ताव संमत झाला पुढे काय प्रस्ताव संमत झाला आहे राहुल सुरेश नावेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो राहुल सुरेश नावेकर विधानसभा सदस्य यांची अध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव मतास टाकण्याची आवश्यकता नाही महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेला गौरवशाली वारसा रा, राबला असून या सभागृहाच्या देश्या अध्यक्ष पद अध्यक्ष स्थानी आपली निवड झाली याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो विधानसभा अध्यक्ष हे पद संविधानदृष्ट्या उच्च दर्जाचे पद आहे या पदावर काम करण्याच्या व्यक्तीने पक्षीय भेदभाव दूर ठेवून निपक्ष पद्धतीने कार्य करावे असे संविधानाने अपेक्षित आहे त्यानुसार आपण या सहभागात निष्प पद्धतीने कार्य करून या सभागृहाचे गरिमा आणखी वाढाव अपेक्षित आहे त्यानुसार आपण या सहभागावर निष्फळ पद्धतीने कार्य करून या सहभाग गरिमा आणखी वाढावं अशी मला खात्री आहे आपल्या पुढील शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवतो राहुल सुरेश नागरिक विधानसभा सदस्य आणि अध्यक्षांचे आसन शिक स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो चला, साहेब धन्यवाद धन्यवाद 何で終わですか